नमस्कार, तर मी साक्षी करंगाळे तुमचं स्वागत करते माझ्या नवीन यूट्यूब चॅनलवरती. तर बघा, काल मी फर्स्ट टाईम ब्लॉग बनवलेला होता आणि आज परत ब्लॉग बनवायला सुरुवात केलेली आहे आता मी. तर माझं काही चुकलेलं असेल तर तुम्ही प्लीज समजून घ्या. आणि तर बघा, पावसाचं वातावरण आहेच, आज दोन तीन दिवस झाले पावसाचं वातावरण खूपच आहे. तर आमचे अहो निघाले होते दुकानवर जाण्यासाठी, सकाळी सात वाजताच जात असतात ते. आणि त्यांना टाटा बाय बाय केला. टाटा बाय बाय केल्यानंतर ते दुकानवर गेले. दुकानवर गेले आणि हे बघा, गुलाबाचं फूल खूप छान उगवलेलं होतं सकाळी. आणि फुल फुल <laughs> बघितलं असेल तर हे बघा, वातावरण पावसाचंच आहे खूप, तर कधी जाईल काही सांगता येत नाही. आणि नंतर मी आंघोळ केली. आंघोळ केल्यानंतर मग मी थोडा केस वीस विचरले आणि मग मी नंतर किचनमध्ये निघाली. किचनमध्ये मी कणिक मळली, कणिक मळून ठेवली आणि मग नंतर ते थोडी भिजू दिली. मग नंतर मी कांदा टोमॅटोची पेस्ट काढायला घेतली. कांदा टोमॅटो मी आधीच कापून ठेवलेला होता आणि पेस्ट काढल्यानंतर मग मी गॅसवर कढई ठेवली. कढईमध्ये तेल, मोहरी टाकली. तेल, मोहरी, जिरं वगैरे सर्व टाकलं आणि ते भाजीचं शूट काही मी घेतलेलं नव्हतं, फक्त हे भाजी रेडी झाल्यानंतर एवढी क्लिप घेतलेली होती. आणि तर बघा, मग मी पोळ्या करायला घेतल्या, पोळ्या बनवल्या, पोळ्या बन पोळ्या लाटल्या आणि पोळ्या झाल्यानंतर मग भाकर राहिलेली होती, तर भाकर सासूबाईच बनवत असतात. सासूबाईंनी भाकर बनवली. सासूबाईची भाकर बनवणं झाल्यानंतर मी किचन ओटा क्लीन केला आणि मग नंतर मला खूप भूक लागली होती. मग मी ताट वाढलं आणि जेवण केलं. नंतर मग मी माझ्या रूममध्ये गेली आणि थोडा आराम केला. आराम केला आणि मग बाहेर आली तर वातावरण थोडं साफ झालेलं होतं आणि खूप छान वाटत होतं. बाहेर गेली, वातावरण बघितलं. चला तर मग भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. तुम्हाला जर माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर बाय.